मस्तपैकी थंडी आहे आणि आम्ही दोघं मायलेकं सकाळी लवकर गार्डनला जातो आणि तिथे व्यायाम करतो. मग तिथे चालण्याचा व्यायाम होतो, छोटे मोठे स्ट्रेचेस होतात आणि फिरणं होतं. आणि फिरण्यामुळे मस्त मंद मंद फुलांचा सुगंध, पिंपळांची झाडं आहेत, अहो झाडांचा पण सुगंध इतका छान वाटतो ना. डीप श्वास घेत आम्ही छानपैकी चकरा मारतो. नंतर मी छोटे मोठे स्ट्रेचेस करून आम्ही प्राणायाम करतो आणि मग घरी येतो. घरी आल्यावर मुलांचा मूड झाला, आज झटपटवाली मम्मी पावभाजी बनव बरं. मुलांनी ताज्या ताज्या भाजीच्या भाज्या आणलेल्या होत्या. म्हटलं चला आज आपण Pratibha Firodiya's Kitchenमध्ये कुकरमध्ये बनणारी आणि झटपट अशी पावभाजी कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत. पावभाजी करण्याचा महत्त्वाचा भाग म्हणजे सगळ्या भाज्यांचा समतोल व्यवस्थित साधला गेला म्हणजे ती पावभाजी खायला अतिशय सुंदर लागते. तर इथे मी जी नेहमी भाजीची वाटी दाखवते त्या भाजीच्या वाटीने एक वाटी गाजर शिलून घेतलेला आहे. तसंच मी बीट आहे ते पण शिलून घेतलेलं आहे आणि उकडून घेतले. आता तुम्ही म्हणताल शिजवायचे मग उकडायची काय गरज, पण उकडलेल्या बीटचा स्वाद भाजीला वेगळा लागतो आणि कच्चा बीट टाकलेला वेगळा लागतो. तसं मला बीट कच्चं खायला जास्त आवडतच नाही आहे, पण मी म्हणून उकडून घेतलं आहे. तर मी त्याचे साधारण थोडंच आपल्याला बीट घ्यायचं आहे, खूप प्रमाणात बीट घ्यायचं नाही आहे, नाहीतर भाजीची चव पूर्ण बिघडते. तसंच मी एक वाटी सिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, त्याचे बी मी सगळं काढून घेतलेलं आहे. टोमॅटो मी मध्यम आकाराचे, असे मध्यम आकाराचे 3 टोमॅटो मी बारीक चिरून घेतले, त्याचं पण बी काढलेलं आहे. येथे मी 2 बटाटे घेतलेत असे मध्यम आकाराचे, ते पण शिलून मी पाण्यात घालून ठेवायचे म्हणजे ते लाल पडत नाही आहेत. तसेच मी 3 कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत, त्यातला थोडासा कांदा मी काढून ठेवला, आपल्याला गरजेनुसार कमी जास्त तुम्ही टाकू शकता. तसेच मी जे ही भाजीची वाटी नेहमी दाखवते त्या भाजीच्या वाटीने मी 3 वाटी कोबी घेतला आहे. मस्तपैकी हिरवा ताजा कोबी आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही येथे अर्धा कोबी आणि अर्धा फ्लावर तो पण व्यवस्थित पाहून, त्याच्यामध्ये किडे असतात तर तो पाहून व्यवस्थित तुम्ही घेऊ शकता. या भाज्या शिलून जे वरचं वेस्टेज राहतं ते मी असं बाजूला काढून ठेवलेलं आहे. आपण पाहू शकता बिया पण बाजूला काढल्यात. गाजरमध्ये फार व्हाईट भाग असेल तर तो पण आपल्याला बाजूला काढायचा, कारण तो कडसर असतो. 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 1-1.5 इंच आलं बारीक करून ठेवलेलं आहे. एक हिरवी मिरची याच्या पण मी बिया काढून घेतलेल्या आहेत आणि बारीक चिरून ठेवलेल्या आहेत. एक अमूलचं बटर हवं आहे आणि तेल हवं आहे. आणि मी अजून तुम्हाला एक छानपैकी सिक्रेट पदार्थ आज माझ्या पावभाजीचा नक्कीच दाखवणार आहे. या भाज्यांसोबत मी ताजा वाटाणा एक वाटी घेतलेला आहे. वाटाणा घेताना गुळमट वाटाणा खाऊन पाहायचा आणि मगच आणायचा आहे, म्हणजे भाजी अतिशय चवदार होते. घाण्याचं, करडईचं किंवा शेंगदाण्याचं तुम्ही कोणते तेल 1 चमचा इथे घेऊ शकता. थोडंसं आपल्याला पावभाजीला तेल आणि लोणी जास्तच लागतं. मी साधारण 1 चमचा गच्च भरून घेतलेला आहे. त्यासोबत मी 1 चमचा लोणी म्हणजेच बटर घेतलेला आहे.
आपल्याला कुकरमध्ये लोणी नंतर टाकायचं आहे, अगोदर तेल टाकायचं म्हणजे आपलं लोणी जळत नाही. त्यामध्ये मी 1 चमचा जिरे घेत आहे, अर्धा चमचा मी हिंग घेत आहे. सुरुवातीला कांदा घ्यायचा आहे. कांदा थोडा परतून घेतला म्हणजे त्या कांद्याचा कच्चेपणाचा वास कमी होतो. कांदा परतून झाला की आपल्याला लसूण अद्रकची पेस्ट परतून घ्यायची आहे. तसंच यामध्ये ही बारीक केलेली हिरवी मिरची पण घ्यायची आहे. मी आलं जेव्हा वरून छिलून घेतलं त्याचे जे वरचे कव्हर आहेत ते आपल्याला फेकून नाही द्यायचे. हे मस्तपैकी दुपारच्या चहाला किंवा सकाळच्या चहाला याचा उपयोग करायचा. कांदा थोडा परतून झाला की मी लसूण, आलं आणि हिरवी मिरची थोडी परतून घेतली म्हणजे त्याच्यातला उग्रपणा कमी होतो. टोमॅटो आता घेत आहे. फार पण टोमॅटो टाकू नका की भाजी आपली खूप आंबट होईल. थोडंसं मीठ घेतलेलं आहे. मिठाने थोडंसं टोमॅटोला आणि कांद्याला पाणी सुटतं म्हणजे आपलं हे सगळ्या भाज्या व्यवस्थित परतल्या जातात. आता हे टोमॅटो पण आपण थोडे परतून घेऊया. टोमॅटो परतून झाला की सिमला मिर्च परतून घ्यायची आहे. सिमला मिरचा कच्चेपणा पण आपल्याला परतून कमी करायचा आहे. गरजेनुसार गॅस आपल्याला कमी जास्त करायचा आहे. या सुरुवातीच्या भाज्या आपल्याला चांगल्या परतून घ्यायचा आहे. त्याचा जेव्हा उग्रपणा कमी होतो तेव्हा पावभाजी अजून छान लागते. आता हे मी गॅस कमी करते. आपल्याला आता यावेळेस काही मसाले टाकायचे आहेत. अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. साधारण अर्धा चमचा मी हळद पावडर घेतलेली आहे. साधारण पाऊण चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. 1 ते 1.5 चमचा आपल्याला धनाजिरा पावडर घ्यायचा आहे. तुमच्या आवडीचा तुम्ही 1 ते 1.5 चमचा पावभाजी मसाला घ्यायचा आहे. आता हे मसाले टाकल्यानंतर आपल्याला गॅस बारीक करायचा आणि मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपले मसाले जळाले नाही पाहिजेत. आता यावेळेस आपल्याला थोडंसं लिंबू पिळून घ्यायचे. लिंबाने या भाज्यांना एकदम छान चव येते. मसाला छान मिक्स झालेला आहे. मस्तपैकी मसाल्याचा पण घमघमाट सुटलेला आहे. तर आता आपण यामध्ये मी बारीक चिरलेले हे बटाटे घेत आहे. शक्यतो भाज्या सगळ्या बारीक चिरून घ्या म्हणजे त्या शिजतात पण लवकर आणि स्मॅश पण लवकर होतात. बीटचे थोडे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. तुम्ही उकडलेलंच बीट टाका आणि मग पावभाजी करून पहा, खूप छान होते. आता हे गाजर, कोबी आणि वाटाणे आपल्याला या मिश्रणात घ्यायचे आहेत. भाज्यांना चांगली वाफ बसण्यासाठी मी येथे गरम पाणी 1 वाटी घेतलेलं आहे. आता या पावभाजीला माझा एक सिक्रेट पदार्थ म्हणजे दुधी भोपळा. आता हा दुधी भोपळा मी यामध्ये घेणार आहे. तुम्ही जर पावभाजीला हा दुधी भोपळा घातला तर पावभाजी तर खूपच छान होते. शिवाय दुधी भोपळ्याचे बेनिफिट मिळतात आणि कुणालाही कळत नाही की तुम्ही यामध्ये दुधी भोपळा घेतला आहे. महत्त्वाचं म्हणजे दुधी भोपळा मी कोवळा आणलेला आहे, तो पण छिलून घेणार आहे आणि तो थोडासा खाऊन पाहायचा. काय होतं, या ज्या फळभाज्या आहेत ना त्या कडू निघू शकतात. तुमचं घोसाळं म्हणा, दोडका म्हणा, काकडी म्हणा, हे दुधी भोपळा म्हणा, तर हे थोडंसं टेस्ट करून मगच आपल्याला घ्यायचं आहे. विशेष म्हणजे पावभाजीच्या निमित्ताने दुधी भोपळा लहान मुलं तर खातात, पण सगळ्यांच्या पोटामध्ये पण हा दुधी भोपळा जाऊन तुम्हाला बेनिफिट तर नक्कीच देतो. भोपळा चिरूपर्यंत मी गॅस बारीक ठेवलेला आहे.
आता हा कवळा असल्यामुळे याचे बी काढायची गरज नाही आहे आणि याचे पण आपण एकदम बारीक बारीक तुकडे करून घेणार आहोत. भोपळा चिरून तसाच ठेवायचा नाही आहे. भोपळा चिरला की लगेच तो आपल्याला भाजीसाठी वापरायला घ्यायचा. जर चिरून ठेवला तर भोपळा काळपट पडतो. आता ही भाजी आपण मिक्स करून घेऊया. साधारण 1.5 वाटी दुधी भोपळा मी यामध्ये घेतलेला आहे. माझा कुकर थोडासा छोटा पडल्यामुळे मी गॅस बंद करून कुकर खाली घेतला आहे आणि या भाज्या व्यवस्थित अशा मिक्स करून घेणार आहे. आता या सगळ्या भाज्यांमध्ये आपला ओलावा असतो, त्याच्यामुळं त्याला तर पाणी सुटतंच. मी सुरुवातीला 1 वाटी पाणी घातलेलं आहे आणि आत्ता पण हे 1 वाटी पाणी मी गरमच पाणी आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे भाजीची चव चांगली राहते. आता या कुकरच्या तुम्ही 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. मी काय करते, कुकरचा गॅस बारीक करते आणि एक 10 मिनटं ते 15 मिनटं असाच मंद गॅसवर या भाज्या शिजून घेते, शिट्टी घेत नाही. आणि नंतर गॅस बंद करून आपल्याला हा कुकर थंड होऊपर्यंत खोलायचा नाही आहे, म्हणजे आपल्या या भाज्या छान शिजतात. भाज्या आपल्या मस्तपैकी शिजलेल्या आहेत. भाज्या तुमच्या व्यवस्थित शिजणं खूप गरजेचं आहे. आता मी पाणी जे टाकलं होतं ते अगदी व्यवस्थित झाले, त्याच्यामुळं काय होतं आपल्या भाज्या खाली लागलेल्या पण नाही आहे, जास्तचं पाणी पण झालेलं नाही आहे. आता या भाज्या आपण अशा स्मॅशरने स्मॅश करू. आता तुमच्याकडे जर असं स्मॅशर नसेल तर तुम्ही चक्क आपली रवी असते घोटायची, तिने जरी असं स्मॅश केलं तर हे भाज्या पटकन एक लगेच बारीक होत आहेत. छानपैकी मी वेळ देऊन भाजी चांगली स्मॅश करून घेतलेली आहे. सगळ्या भाज्या अशा आपल्या एकजीव झाल्या आहेत आणि त्या जेव्हा स्मॅश केले ना, सगळ्या घरभर पावभाजीचा वास सुटलेला आहे. एक पळीभर मी तेल घेतले आणि असं भरपूर लोणी घेतलेलं आहे, म्हणजे बटर घेतलेलं आहे. आता या बटरने त्या भाजीचा स्वाद एवढा सुंदर होतो. ही पावभाजी मी थोडीशी टेस्ट करून पाहिली आहे आणि आता यानुसार आपल्याला किती मिरची मसाला काय टाकायचं आहे हे समजू शकतं. आता तेल आणि बटर गरम झालं की आपल्याला थोडा गॅस बारीक करायचा आहे. आणि आपण आता ही परत काश्मीरी मिर्च आहे ती आता याच्यामुळे कलर छान येतो. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तिखट टाकलं तर कमी तिखट टाका. मिरची मी 1 चमचा घेतली आहे. शिवाय पावभाजीचा मसाला मी 2 चमचे घेत आहे. गॅस बंद करायचा आहे. मसाला लगेच आपला त्याच्यामध्ये शिजला जातो आणि सावकाशी पावभाजी आपल्याला यामध्ये घ्यायची आहे. सावकाश हे सगळं व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे.
कलर किती सुंदर आला आहे, अगदी खाण्याचा पटकन मोह होतोय. मला तर फार कडकडून भूक लागली आहे. सुरुवातीला आपण थोडंच मीठ टाकलेलं होतं. आता चव घेऊन पाहायची की आपल्याला किती मिठाची गरज आहे, त्याप्रमाणे आपण यामध्ये थोडंसं मीठ अजून घ्यायचं आहे. गॅस चालू केलेला आहे कारण आपले टाकलेले मसाले त्यामध्ये छानपैकी मिक्स झाले पाहिजे. आणि परत मी त्यामध्ये अर्धा चमचा लोणी घेतलेला आहे. आता तुम्ही जसा लोण्याचा वापर कराल तशी ती पावभाजी अजून छान लागते. विशेष म्हणजे मी यामध्ये सुरुवातीला कोथिंबीर टाकली नाही आहे. काय होतं, कोथिंबीर जर सुरुवातीला टाकली तर भाजीला एक काळपट कलर येतो, म्हणून मी आता शेवटी कोथिंबीर टाकणार आहे. या कुकरमध्ये जी थोडी पावभाजी राहिलेली आहे ते गरम पाणी मी थोडंसं कोमट पाणी करून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित कुकर सगळीकडनं साफ करून ह्या पावभाजीमध्ये पाणी घेणार आहे. म्हणजे आपलं अजिबात वायाला जात नाही आणि भांडेही स्वच्छ करायला सोपे पडतात. पावभाजी फार घट्ट नसते आणि फार पातळ पण नसते. आता तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती ती घट्ट पातळ ठेवायची त्या पद्धतीने करणे. आता हे सगळे मसाले टाकल्यानंतर आपल्याला थोडा वेळ ही भाजी अशी सतत हलवत राहायची आहे, म्हणजे तिला आपण जे बटर टाकलेलं आहे, तेल टाकलेलं आहे ते सुटतं आणि मस्तपैकी भाजी तयार होते. असं सतत व्यवस्थित हलवत राहिल्यामुळे भाजी खाली लागत नाही. 2-3 मिनटं झालेली आहेत, भाजी छानपैकी शिजलेली आहेत, मसाले चांगले मर्ज झालेत आणि त्याला मी सतत असं हलवत राहिलेले आहे. त्याची चव घेऊन पाहिली आहे. आपल्याला जर यावेळेस काही मीठ मिरची मसाले कमी वाटत असले तर तुम्ही यावेळेस टाकू शकता, पण आपण जे टाकलेत ते अगदी व्यवस्थित परफेक्ट झालेले आहेत. ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये भाजी आहे तर ती आपण एखाद्या स्टीलच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा कडकपणा उतरत नाही आणि भाजी काळी पडत नाही आहे. हे सावकाश काम करायचं आहे आपल्याला. आता भाजी तयार झाल्यावर आपल्याला थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची आहे. ताजे ब्रेड मुलांनी आणलेले आहेत, तुम्ही शक्यतो ताजे ब्रेडच आणा. आणि समजा तुम्हाला बाय चान्सली फार असे चपटे झालेले ब्रेड मिळाले तर थोडासा पाण्याचा वरून ओलसर हात लावला आणि ते जर तुम्ही मायक्रोवेव्हला 1 मिनिट गरम करून घेतले तर ते मस्तपैकी ताज्यासारखे होतात. पॅनवर मी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि थोडंसं बटर घेतले. पाव दोन्ही बाजूनी छानपैकी खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता साईडला मी थोडीशी पावभाजी घेणार आहे. हे पहा, गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. आणि अशी मस्तपैकी पावभाजी लावून घेतली आणि आपला मसाला पाव एकदम छानपैकी सर्व करायला तयार होतो. किती मस्त तवंग आलाय भाजीला. आणि जर यावेळेस तुम्हाला असं वाटत असेल की भाजी थोडी घट्ट झाली तर परत एक थोडंसं वाटीभर किंवा तुम्हाला गरजेनुसार गरम पाणी करून टाकायचं आहे. भाजीची टेस्ट मी आता करून पाहते. अतिशय चवदार आणि छान भाजी झालेली आहे. तुम्ही पण पटकन भाजी करायची आहे आणि मला याचे प्रतिक्रिया द्यायच्यात. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि माझी रेसिपी इतरांना शेअर पण करायची आहे. बेल आयकॉन बटन दाबायचं आहे. भेटूया परत एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.